City News, वसा जनसेवेचा.
पोलीस समाजाच्या सुरक्षिततेसाठी आहेत. महिलांसोबत तर त्यांची सौजन्यपूर्ण वागणूक असायला हवी. मात्र मेहकर पोलीस ठाण्यातील पीआय आलेवार यांनी पारडा येथील महिला सरपंचांना अश्लील शिवीगाळ केल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे खरंच पोलीस सौजन्याची वागणूक देतात का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. मेहकर तालुक्यातील पारडा येथील सरपंच रुक्मीनाथ झनकलाल बच्छिरे यांनी तक्रार दिली आहे की पारडा, शिवपुरी, बदनापूर, चौंद व कळप विहीर या 5 गावातील मुले मेहकर येथील शाळेत आहेत. दरम्यान मेहकरकडे जाणाऱ्या रस्त्यात एक ट्रेलर 30 ऑगस्टला उलटून आडवे झालेले असल्यामुळे वाहतूक बंद झाली. सरपंच व त्यांचे पती मेहकर पोलीस ठाण्यात सदर बाब सांगण्यासाठी गेल्यावर पीआय आलेवार यांनी त्यांना असभ्य वागणूक देऊन अश्लील शिवीगाळ केल्याचा तक्रारीत आरोप करण्यात आला आहे. पीआय आलेवार हे उद्धट कर्मचारी असून महिलांचा सन्मान राखत नाही. मी सरपंच असूनही तुला कुठे जायचे ते जा, असे ते म्हणाले असून त्यांनी या प्रकरणी न्याय देण्याची मागणी केली आहे.
नमस्कार, मी पारडा येथील रहिवासी. माझी पत्नी सरपंच आहे व माझ्या पत्नीसोबत मी अलिबाग सरकारला एक तक्रार घेऊन गेलो होतो, कारण की आमच्या मेहकर पारडा रोडवर एक कंटेनर आडवं झालेलं आहे, त्याच्यामधून एक मोटरसायकलसुद्धा जात नाही आणि आमच्या गावात काही डिलिव्हरी पेशंट आहेत, काही म्हणजे हार्टचे पेशंट आहेत, त्यांना दवाखान्याचे सर्व बंद झालेले आहे. हे जवळपास मागच्या शनिवारी 30 तारखेपासून झालेले आहे. ही समस्या सांगण्यासाठी आम्ही अलिबाग सरकारकडे गेलो तर त्यांनी एकदमच एक न दोन न करता लगेच भेंचोत मी का तिथे जाऊन बसू का, मी तिथे येणं का लागणार आहे का, असं काहीच्या काही शिवीगाळ घेऊन जा, माझ्या ऑफिसमधून बाहेर जा आणि तुझ्याकडून जे होते कोणाकडे जायचं जा, असं बदतमीजी केली. फक्त मला असं वाटतं की आम्ही एक मागासवर्गीय असल्यामुळं किंवा एक महिला खच्चीकरण करतात, महिला असल्यामुळे होऊन आलं. आता सरकार म्हणतं की महिलांचं सबलीकरण करायचं आणि असे कर्मठ कर्मचारी, उद्धट कर्मचारी हे महिलांचं खच्चीकरण करतात. मग महिलांना सरपंच वगैरे व्हायचं का नाही व्हायचं आणि का यानं म्हणजे काय करायचं, महिला सबलीकरण कुठे आहे सरकारचं धोरण, हेच समजत नाही. आणि असे पदावर असलेले लोक जे पब्लिक सर्वंट आहेत त्यांना सुद्धा असं बोलायचा काय अधिकार नाही एक महिलेसोबत. ते बी महिला सरपंच आहे, मागासवर्गीय महिला सरपंच आपली तक्रार घेऊन गेली का स्वतःची वैयक्तिक तक्रार घेऊन गेली नाही, गावची समस्या घेऊन गेलेली आहे, त्यांनी ते सुद्धा ऐकलं नाही. आणि असे उद्धटसारखं आता त्यांनी तिचं काही समस्या असेल त्यांच्यानंतर त्यांचे सहकारी म्हणतो आमचे साहेब टेन्शनमध्ये येतं, पण त्यांचे साहेब टेन्शनमध्ये येतं याचा अर्थ असं थोडं काही ते कोणाला काही बोलायचं. एक महिलेसोबत कसं वर्तन करायचं, हे दोघं जण आलेले आहेत त्यांच्यासोबत कसं काय, हे त्यांना भानच नाही. त्यांना त्यांच्या सत्तेचा एवढा माज आलेला आहे की ते त्यांनाच म्हणजे बेशिस्तपणे वागू राहिले ते.
तुम्ही तक्रार गिक्रार काही केली का मग?
आम्ही तक्रार केलेली होती. आम्ही तोंडी तक्रार त्याच्याकडे घेऊनच गेलो सर किंवा काय समस्या काय आहे, तर त्यांनी हे काल जवळपास 12 ते 1च्या दरम्यान आम्ही तिथे गेलो होतो पोलीस स्टेशनला. कालच्या 3 तारीख आहे, काल गेलो होतो. तर त्यांनी एकदम असं मग एकदम गैरवर्तन केलेलं आहे आणि कोणती तक्रार ऐकली नाही. आज 8 दिवस झाले आमच्या गावची आणि आमच्या गावासोबत असलेली 5 गावं त्या रोडवर अडकलेले आहेत.
आणि त्याच्यामुळं दवाखाने, शाळा, कॉलेजेस बंद आहेत, लोकांचे ट्युशन, मुलांचे ट्युशन बंद आहेत मागच्या शनिवारपासून. आता यांचं किती नुकसान होऊन राहिलं. बसेस बंद आहेत, ॲटो रिक्षा बंद आहेत, सगळं त्या रस्त्यानं बंद आहे. फक्त मोटरसायकलसाठी बाजूला एक झुडपातून रस्ता काढलेला आहे, तेवढी मोटरसायकल इथं त्या रस्त्यावर येते, बाकी काहीच येत नाही. आणि ते म्हणतात इथं एवढी क्रेन लागते, तेवढी क्रेन लागते. अहो, क्रेन जी लागत ते लागत, पण तुम्ही कमीत कमी समाधानापर उत्तर तर द्या आणि व्यवस्थित बोला तर कमीत कमी. आणि तुम्ही ते उद्या जर माझ्या गावात, आमच्या गावात आता त्या दिवशी जवळपास परवाची गोष्ट आहे, एक महिला डिलिव्हरी पेशंट तर त्रास होला, तर त्या महिलेला वडगावमाळी मार्गे म्हणजे जवळपास 30 किलोमीटर हेलपाट्याखाली घेऊन जायचं काम पडलं. आता 30 किलोमीटर खरंच हार्टचा पेशंट राहतो का? हां, तर याच्यामुळे आलेवार साहेबसारखे जे मर्मट येतात, कर्मठ कर्मचारी येतात, त्यांना थोडंसं समजायला पाहिजे की एक महिला कर्मचारी आहे, महिला सरपंच आहे, त्यांच्यासोबत कसं आता लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना थोडंसं भान ठेवून बोलायला पाहिजे.
मी पारडा इकडची सरपंच आहे आणि आमच्या गाव 10 किलोमीटर असल्यामुळे मेहकरपासून मध्ये बटाळा फाटा इथे कंटेनर कोसळल्याले उभे राहिलेले आहे, आडवा रस्ता झालेला आहे. आणि मी जेव्हा पोलीस स्टेशन मेहकरला गेले तेव्हा सरांना सांगितलं, माझ्या मिस्टरांनी सांगितलं व सरांना की सर, हे सर तुम्ही ते कंटेनरचं बघा. सरांनी सांगितलं मला की मी का तिथं जाऊन बसू का, मी का ते का तिथंच राखत बसू का, मी आता मी आल्याने निघणार आहे तिथंच कंटेनर. आणि शिवागाळ्या दिल्या, बहीणचोद मादरचोद असा बोलला, त्याच्यामुळं मनस्ताप झाला सर माझा.
कोण बोललो?
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.